बीड शहरातील तेलगाव नाका परिसरामध्ये वादळी वाऱ्याने उद्ध्वस्त झालेल्या घरांची आमदार संदीप क्षीरसागर यांनी जाऊन पाहणी केली. सदर पाहणी आज शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी दुपारी एकच्या दरम्यान त्यांनी पाहणी करत संबंधित नागरिकांना धीर दिला आहे. बीड शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून अवकाळी पाऊस, अवकाळी वादळ यामुळे हजेरी लावत आहे. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या घटना घडताना दिसून येत आहेत. याच पद्धतीने अनेक घरे वादळी वाऱ्यामध्ये उद्ध्वस्त झाले आहेत. बीड शहरालगत असणाऱ्या तेलगाव नाका परिसरामध्ये तेलगाव नाका, मोहम्मदिया कॉलनी, गांधीनगर आदी भागामध्ये वेगवान वादळी वारे आणि अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. यामध्ये अनेक घरांची पडझड झाली आहे. पत्र्यांची घडे उद्ध्वस्त झाले आहेत. याचीच आज बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी त्या ठिकाणी जाऊन संबंधित ठिकाणी पाहणी करत सर्व उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांशी त्यांनी संवाद साधला व तात्काळ त्यांना याची भरपाई देण्याचे आश्वासन दिले आहे.